श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार.
श्रीराम जय राम जय जय राम,
आज दिनांक तीन सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
साधनात पूर्ण भाव व तळमळ पाहिजे.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. साधनात पूर्ण भाव व तळमळ पाहिजे. आपापल्या स्वभावानुसार प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या तऱ्हेने भगवंताची ओळख करून घेता येईल. मारुतीने दास्यत्वाने भक्ती केली, दशरथाने पुत्राप्रमाणे देवाला मानले. भगवंत माझा कसा होईल याचा आपण विचार करावा. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन सांगितले आहे. मनुष्य जे प्रेम व्यसनात लावतो ते प्रेम भगवंताकडे लावले तर सर्व काम होते. हट्टी आणि व्यसनी माणसे एक प्रकारे चांगलीच. त्यांचे मन त्यांना सांगत असते की व्यसनापायी आपल्या मुलाबाळांचेही नुकसान होत आहे, पण आपले व्यसन ते हट्टाने सोडित नाहीत. हाच हट्ट किंवा निश्चय भगवंताकडे लावला की परमार्थ झाला. माझे गुणदोष मी देवाला वाहिले की अर्पण भक्ती होते. आपण देवाची भक्ती करतो, परंतु त्या भक्तीत खरे प्रेम येत नाही. याचे कारण म्हणजे आपली दृष्टी चारी दिशांनी फाकलेली असते. ती प्रथम एकाग्र करावी. थोडे करावे पण एकाकार होऊन करावे. परमार्थ कंटाळवाणेपणाने करू नये. आपल्या भावनेला व्यक्त व्हायला योग्य दिशा कशी मिळेल इकडे लक्ष द्यावे. परमात्मा पंढरपुरात आहे असे साधू संत म्हणत आले, परंतु आपल्याला तो दगडच दिसतो. हा दोष कोणाचा? आपल्या भावनेचाच. जशी भावना ठेवू तशी कृती होते. भगवंताजवळ आपला पूर्ण भाव ठेवावा. दिवा थोडा बाजूला झाला की वाट चुकते, म्हणून सतत भगवंताकडे नजर ठेवून वागावे. साधनावर सतत जोर द्यावा. तालासुरा वाचून प्रेम येत नाही असे थोडेच आहे. मी ज्याच्यापुढे भजन म्हणतो तो ते ऐकतो या समजुतीने म्हटले म्हणजे झाले.
भगवंताचाच मी आहे असे म्हणवून घ्यावे. त्याची कृपा केव्हा होईल ही तळमळ बाळगावी आणि मी जे करतो ते मनापासून करतो की नाही हे पाहावे. झाला गेल्याचे दुःख करू नये, उद्याची काळजी करू नये आणि आजचे अनुसंधानही चुकवू नये. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे. प्रत्येक नामात भगवंत करता असे म्हणावे, म्हणजेच अभिमान वाट अडवणार नाही. लाभहानीचे सुखदुःख न वाटणे ही खरी भक्तीची प्रगती होय. देहाच्या कर्तव्याच्या मर्यादा सांभाळून विषयातली वृत्ती भगवंताकडे लावणे हेच खरे सीमोल्लंघन होय. जो अत्यंत आकुंचित आणि स्वार्थी आहे, तसेच जो माझ्या सुखाकरिता सर्व जग आहे ही बुद्धी ठेवतो, तो मनुष्य अभिमानी समजावा. मनुष्य जितका स्वार्थी तितका तो पराधीन असतो. पाच जणांपासून सुख मिळविण्याचा मार्ग म्हणजेच प्रपंच आणि एकापासून सुख मिळविण्याचा मार्ग म्हणजेच परमार्थ होय. भगवंत आहे या भावनेपासून साधकाने सुरुवात करावी आणि भगवंत आहेच या भावनेमध्ये समाप्ती करावी. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला सांगतायत की आपल्या साधनेत खरी तळमळ, ओढ असणं गरजेचं आहे, भाव असणं गरजेचं आहे. आपण आपल्या स्वभावानुसारच भक्ती करावी. जसे मारुतीरायाने दास्यत्व भावाने केली, दशरथाने पुत्रामध्येच भगवंताला पाहिलं, त्याप्रमाणे आपण आपल्या स्वभावानुसार भक्ती करणं आवश्यक आहे. आणि अर्थातच त्यासाठी विषयांकडे आपला जो ओढा आहे तो भगवंताकडे वळवणं योग्य ठरतं. त्यामुळेच आपण आपला खरा परमार्थ साधू शकतो. बरं, आपण भगवंतावर प्रेम करतो असं म्हणतो, पण खरंच ते प्रेम आपल्या भक्तीत उतरतं का? कारण आपली बुद्धी, आपली वृत्ती त्यासाठी स्थिर होणं आवश्यक आहे, ती एकाग्र होणं आवश्यक आहे, तरच आपल्याला भगवंताची ओढ आणि तळमळ लागू शकते. महाराज पुढे आपल्याला सांगतात की परमार्थ हा कधी कंटाळवाणा होता कामा नये. आपला भाव योग्य रीतीने प्रगट होणं, आपल्या भावना योग्य रीतीने आपल्या परमेश्वराजवळ प्रगट होणं यासाठी आपला प्रयत्न असावा. त्यासाठी सातत्याने नामस्मरण करता येणं आवश्यक आहे. आपल्याला आपल्या परमेश्वराची कृपा कशी लाभेल यासाठी आपण आपल्या स्वतःकडे, आपल्या साधनेकडे लक्ष देणं आवश्यक आहे. कर्मकांडांमध्ये जास्त अडकू नये, पण आपलं जे साधन आहे ते पूर्ण भावनेने ओतप्रोत असणं आवश्यक आहे. भगवंत आहेच आहे आणि तो माझ्याकडे पाहतो आहे या भावनेने आपण पूर्ण श्रद्धेने आपलं साधन चालू ठेवणं गरजेचं असतं.
झाल्या गेल्या गोष्टींचं दुःख न करता, उद्याची काळजी न करता आजचं जे अनुसंधान आहे ते टिकवणं आवश्यक आहे. लाभहानीचं सुखदुःख न वाटणं म्हणजेच खरा परमार्थ आहे. आपला अभिमान हा पूर्णपणे सुटणं, अहंकार आपल्यातनं नाहीसा होणं आणि आपल्या प्रपंचाचा सर्वस्वाचा करता करविता हा खरं तर फक्त भगवंत आहे असा आपला भाव होणं आणि त्या परमेश्वराचीच प्राप्ती याचीच ओढ लागणं म्हणजेच खरा परमार्थ आहे. पाच जणांपासून जो बनतो तो प्रपंच आणि एकापासून जो साधतो तो परमार्थ. अर्थातच परमार्थ हा केवळ भगवंताच्या प्राप्तीनेच आपण साधू शकतो. असा हा आनंदमय सुखमय परमार्थ साधणं आपल्या गुरूंच्या कृपेने नामस्मरणाने तुम्हा आम्हा साऱ्यांना साधो आणि लाभो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.